Hi friends, welcome to My Dvija. Delivery झाल्यानंतर पातळ पातळ जेवण जेवलंच पाहिजे का? ओहो नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, आईची डिलिव्हरी झाल्यानंतर पूर्वीच्या काळी पातळ पातळ जेवण का द्यायचे? कारण असं मिथ होतं की दूध पातळ पातळ असताना बाळंतिणीने पातळ पातळ खाल्लं तर तिला छान पातळ पातळ दूध येईल. दुसरा महत्त्वाचा मिथ होता की बाळंतिणीची अख्खी बॉडी वीक झालेली असते, म्हणजे तिचे दात, हिरड्या हे पण वीक आहे, त्यामुळे ती चावू नाही शकत, म्हणून तिला पातळ पातळ असं करून द्यायचं जेणेकरून तिला चावायचे कष्ट नाही पडणार. तिसरी महत्त्वाची गोष्ट, पातळ पातळ करून दिलं की जास्त जेवण शरीरात जाते, जास्त जेवण करून तिने जर आराम केला तरच तिला पाठदुखी होणार नाही आणि तिला छान दूध येईल, म्हणून तिला पातळ जेवण दिलं पाहिजे. आणि चौथी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, नॉर्मल जेवण हे बाळंतीण नाही घेऊ शकत. ह्या सगळ्या गोष्टी कंप्लीट मिथ आहेत. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी असेल तर तुमचं नॉर्मल डिलिव्हरीनंतर लगेचच जेवण चालू होतं. तुम्ही नॉर्मल चपाती, भाजी, भाकरी, भाजी, वरण, भात, डाळ, खिचडी ह्या सगळ्या गोष्टी घेऊ शकतात. एक सकस आणि संतुलित आहार तुम्ही घेणं फार जास्त महत्त्वाचं. जर तुमचं C-सेक्शन असेल तर आयडियली दुसऱ्या दिवशी संध्याकाळी चहा कॉफी, तिसऱ्या दिवशी तुम्हाला पातळ जेवण आणि चौथ्या दिवशी तुम्हाला नॉर्मल जेवण दिलं जातं. इथेही तुम्ही नॉर्मल जेवण जेवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे काय श्रेया? म्हणजे पातळ पातळ जेवण जेवायचं नाही का? तुम्ही जेव्हा पातळ पातळ जेवताय तेव्हा तुमच्या तोंडातले जे एन्झाईम आहेत, जे डायजेशनसाठी फार महत्त्वाचे आहेत, ते जेवणात ॲडच होत नाही आणि त्यामुळे डायजेशन नीट होत नाही, गॅसेस होतात, आईला पण गॅसेस होतात आणि बाळाला पण गॅसेस होतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, चावेची प्रोसेस इन्व्हॉल्व नसल्यामुळे इनफॅक्ट तुमच्या हिरड्या अजून वीक होतात, हिरड्यातून ब्लिडिंग चालू होऊ शकतं आणि त्याचा त्रास तुम्हाला जास्त होतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा पातळ पातळ जेवताय, मेथीची पातळ भाजी, पालकाची पातळ भाजी आणि त्याच्याबरोबर भाकरी, सिरियल प्रोटीन फायबरचं जे कॉम्बिनेशन आहे ते प्रॉपरली तुम्हाला मिळत नाही, त्यामुळे बाळाची डेव्हलपमेंट नीट होत नाही. चौथी महत्त्वाची गोष्ट, पातळ पातळ जेवण द्यायचं आहे म्हणजे आपल्याकडे हाळीवाची खीर, खसखसची खीर, डिंकाची खीर, भाकर चोळून त्याच्यात डाळ टाकून असं सगळ्या गोष्टी दिल्या जातात. पण ह्यापैकी कित्येकही गोष्टी सिरियल बेस्ड गोष्टी मानल्या जातात, जिथे प्रथिन आहे, म्हणजे आपण प्रोटीन आहे जे म्हणतो, हे बाळासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, ते बाळाला मिळतच नाही कारण आई ते आपल्या डाएटमध्ये घेत नाही. पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट, कित्येकही आयांना पातळ पातळ जेवण जात नाही, आवडत नाही, त्यांना उगीचच ब्लांड खाल्ल्यासारखं वाटतं, पेशंट असल्यासारखं वाटतं, जे बाळंतिणीसाठी बिलकुल चांगलं नाही. म्हणून बाळंतीचं जेवण हे पातळ असलं पाहिजे का? नाही. मग बाळंतिणीचं जेवण काय असलं पाहिजे? बाळंतिणीचं जेवण हे संतुलित सकस आहार, चपाती, भाजी, वरण, भात, सॅलड्स.
असंच असलं पाहिजे. बाळंतिणीने दूध हे कमी घेतलं पाहिजे, हे महत्त्वाचं. दिवसातून दोनदा 2 कप दूध जर तुम्ही घेत असाल तर चालेल. बाळंतिणीने दिवसातून दोनदा 2 फ्रूट्स घेणं फार जास्त महत्त्वाचं आहे. आणि चपाती, भाकरी यापैकी तुम्ही काहीही घेऊ शकता जे तुम्हाला आवडतं. तसे या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या जेव्हा आपण बाळंतिणीच्या आहाराबद्दल बोलतो. सो बाळंतिणीने पातळ आहार घ्यायची गरजच नाही. आता आपण ह्या चॅनलमध्ये जी सिरीज करतोय त्याचं आपण कन्सिव्हिंगपासून सुरुवात केलं होतं. आत्ता आपण ऑलमोस्ट बाळंतिणीच्या आहाराबद्दल बोलतोय. पुढच्या सेगमेंटमध्ये आपण बोलणार नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर पटापट रिकव्हरी होण्यासाठी आईने काय केलं पाहिजे. त्याचा पुढचा व्हिडिओ असेल की सिझॅरियन सेक्शन किंवा C section झाल्यानंतर पटापट रिकव्हरीसाठी आईने काय केलं पाहिजे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला तुमच्या गर्भसंस्कार आणि पोस्ट डिलिव्हरी जर्नीमध्ये माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्की कनेक्ट व्हा on www.mydvija.com. Have a great time. Bye.